नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज 22 फेब्रुवारी रोजीचा चाळीसगावचा म्हैस बाजार दाखवतोय. तर हा दर शनिवारी हा बाजार भरत असतो. शेतकऱ्याच्या पण म्हशी आलेल्या असतात आणि व्यापाऱ्याच्या पण आहेत. आता आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपण लागण म्हशीसुद्धा दाखवणार आहोत, भाकड म्हशी आणि या काही दुधावाल्या म्हशी आहेत, शेतकऱ्याच्या असतील का व्यापाऱ्याच्या असतील, या पण दाखवणार आहोत. म्हणजे एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला लागण म्हशी पण आणि दुधाच्या म्हशी पण दाखवणार आहोत, कारण आपल्याला लागण म्हशीची जास्त कमेंट येत असते, येते लागण म्हशीची जास्त कमेंट येते, त्यामुळे आपण तुम्हाला दाखवणार आहोत. तर बघा, इथं काही व्यवहार वगैरे चालू आहे. आता समोर या म्हशीचा वगैरे व्यवहार चालू आहे.
चालू देणे म्हणजे
कितीला मागितले हो? कितीला मागितली या म्हशीला?
सोळा दोन इथे इकडे ती पाहिजे असं बांधली का?
हा हा ती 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 विकली का?
हा.
तिची काय किंमत वगैरे सांगायची?
हिची वाली 80,000.
80,000. तर बघा मित्रांनो, हिची 9 लिटर दूध आहे. तर बघा मित्रांनो, 9 लिटर दूध आहे म्हशीला. 80,000 रुपये त्यांनी सांगितलेले आहे. व्यवहार चालू आहे. या अगोदर एक त्यांनी म्हैस विकलेली पण आहे.
दूध आहे माहित को त्याच्यात. हो नाही दादा, हो इकडे रे, हो.
तर बघा मित्रांनो, या म्हशी वगैरे बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. आता या बाजारामध्ये जाफराबादी जातीच्या, म्हैसाणा जातीच्या म्हशी वगैरे आलेल्या असतात. किती किंमत आहे हो? किंमत किती?
तीच सांगायची 95,000, 95,000.
95. तर मित्रांनो, या म्हशी सांगायची किंमत 95,000 रुपये. म्हैस बघा तुम्ही आता. चला. तर बघा मित्रांनो, शेतकऱ्याच्या पण म्हशी आलेले असतात, व्यापारीचे पण आहेत. आता इथं एवढ्या म्हशी आहेत, ते प्रत्येक म्हशी किंमत सांगता येत नाही. आता ही पहिले वेताची विचारतो, तुम्हाला सांगतो.
भाऊ, काय किंमत आहे म्हशीची? 90,000 रुपये. तर बघा मित्रांनो, पहिल्यामधली 90,000 रुपये सांगायची किंमत आहे. दुसऱ्यामध्ये आहे का? तर मित्रांनो, दुसऱ्या वेताला आहे, आपला अंदाज चुकला. दुसऱ्यामध्ये 90,000 रुपये सांगायची किंमत आहे. कुठल्या काका तुम्ही?
शिवापूर.
काय व्यापार आहे का आपला? किती म्हशी आणल्या आज?
तीन आहे.
ती बाजूवाली पण आपली आहे का? काय नाव तुमचं?
संतोष.
नंबर बोला बरं तुमचा.
9960765172.
बरोबर. या काय या म्हशीची किंमत वगैरे? तिचे किती सांगायला आहे?
95,000.
तिचे पण 95.
75ची मागणी आहे.
75ची मागणी होऊ राहिली का? दुसऱ्या वेताला आहे, गाभण आहे. हे पण आपली का? नाही का? या दोन आहे का? बरं. तर मित्रांनो, दोघी म्हशीची किंमत 95-95 हजार सांगायची किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त होणार आहे. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असेल संपर्क वगैरे करून घ्या. आता पुढं पण काही म्हशी आलेल्या आहे बाजारात, भरपूर म्हशी वगैरे आलेले आहेत. पण आता कसं इथं प्रत्येक म्हशीची किंमत सांगता येणार नाही, त्यामुळे आपण तुम्हाला लागण म्हशी पण दाखवणार आहोत. काय किंमत वगैरे? किंमत किती?
सेटला माहिती.
शेटला माहिती आहे. हे बघा मित्रांनो, बाजार वगैरे बघा. तर इकडे पण काही शेतकऱ्याच्या म्हशी आलेल्या असतात. आपण तुम्हाला फक्त बाजार दाखवून देतो मित्रांनो, कसा बाजार भरलेला आहे आणि लागण म्हशी दाखवतो तुम्हाला. आता जो लागण म्हशींचा बाजार आहे, गाभण म्हशींचा बाजार, इथं जवळच तो बाजार भरलेला असतो. हे बघा, गेटच्या समोर लागण म्हशींचा बाजार भरलेला असतो. तिथली पण तुम्हाला काही हालचाल दाखवतो मी. आता कसं आहे मित्रांनो, दिवसेंदिवस आहे ना लागण म्हशींचा जो बाजार आहे तो कमी होईल. उन्हाळा लागलेला आहे आता. हे बघा, एवढ्या पट्ट्यामध्ये लागण म्हशींचा बाजार भरलेला असतो. का हो, किती महिन्याची? किती महिन्याची?
4 महिने.
4 महिन्याची का? काय किंमत वगैरे? हा, नाही, किंमत सांगून द्या.
तिकडे हा. किंमत तिचे 45,000 रुपये.
45,000 रुपये.
या याला फोटो घ्या.
तर बघा मित्रांनो, 45 सांगायला आहे. चला, इकडं म्हशी आलेली आहे सोनू भाऊकडे, तुम्हाला दाखवतो. किती सोनू भाऊ आज?
ही एक आहे ना.
एक आहे का?
6 महिन्याची, 6.
6 महिन्याची.
हो, 6ला 6 दिवस पण कमी घ्यायचे नाही म्हशीला.
6ला 6 दिवस पण घ्या.
आणि झोल चांगला आहे, जेव्हा पण 6-6 लिटरची म्हशी आहे.
बघा मित्रांनो, कधी 6-6 लिटर दूध देईल म्हैस. 6 महिन्याची आहे. 6 महिने. काय किंमत वगैरे सोनू भाईची?
तिचे सांगायचे 65,000 रुपये, 53,000ची मागणी झाली आहे.
हा,
फायनल त्यांना 55,000 रुपये सांगितले.
फायनल 55 सांगून दिलेली का आपण?
हो.
नंबर बोला सोनू भाऊ आपला.
9561196495.
बरोबर. किती वेताची सोनू भाई? दुसऱ्यामध्ये आहे का? तर बघा मित्रांनो, फक्त दुसऱ्या वेतातली आहे. जातीची मित्रांनो बघा.
तर इकडे पण काही म्हशी आहेत मित्रांनो, बघा. मयूर गवडी यांच्या या म्हशी वगैरे आहेत. हे बघा, 5-5 महिन्याच्या म्हशी वगैरे आहे. हे बघा, हे बघा मित्रांनो, म्हशी बघा. या म्हशीचा व्यवहार झाला असेल मित्रांनो, त्यामुळे तिकडे बांधली जाते ती. आता या पण 5-5, 6-6 महिन्याच्या आहेत समोरच्या म्हशी. नेहमी चाळीसगावच्या बाजाराला 40-50 म्हशी अवेलेबल असतात लागण म्हशी. जशा धुळ्याला म्हशी येतात मित्रांनो, तेवढ्या इथं येत नाही धुळे मालेगाव सारख्या, कारण इथं फक्त आपल्या इथं धुळे चाळीसगावच्या गवळींच्याच म्हशी असतात. त्यामुळे इथं जास्त करून 40-50 म्हशी अवेलेबल असतात लागणमध्ये. हे बघा, ही 3 महिन्याची, हे बघा, चेक केलेली. हे बघा,
नेमकं काय नेमकं मी शेवट फायनल सांगितलं 75. 66ला बस आहे.
किती महिन्याची भाऊ?
ही 6-7 महिन्याची.
7 महिन्याची का? तर बघा मित्रांनो, 7 महिन्याची. अशा म्हशी वगैरे आज बाजारामध्ये आलेल्या आहेत. बघा तुम्ही. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ वगैरे आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण तुम्हाला नेहमी बाजार दाखवत असतो मित्रांनो लागण म्हशींचा पण. हे बघा.